नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक 1650 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक 9076 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे, आवक 8594 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, आवक 7000 क्विंटल, किमान दर आहे 350 रुपये, कमाल दर आहे 1671 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये.